काय बनवलं बाळा?
काय गडबड.
हं? घर कसं?
हा.
अरे अरे अरे, झालं का घर तुमचं? चिकू बनवलं घर?
हा.
झालं पण?
नाही झालं.
आ?
नाही झालं.
नाही झालं? अरे.
असं.
हम्म.
असं बनवायचं असं.
असं हां.
असं.
हां.
आता आता तिकून मागं आता.
हम्म. आता हे काय केलं?
हे मी गार्डन बंद.
हां.
गार्डन.
गार्डन.
हा.
गार्डन मध्ये असं आहे का?
हा.
बापरे, जंप. ओ, झालं का खेळून आता?
नाही झालं. मावशाकच ते नाव
हा.
ए हॅलो.
अरे बापरे, जंप.
2, 3, 14, 14, 16, 14. 2, 1, go.
हा. अरे बापरे, वन. अरे, जंप मारली का? येते का तुला जंप? माऊली सारखी जंप. या.
तिकडं बस ना. उया माझी असते.
पडला का?
माझं काधी आधी दोन्ही.
कुणी धक्का दिला?
तिने दोन्ही.
दिदू आहे का तरी घरी बाळा?
आई.
कुठे?
होते.
वरती आहे.
अभ्यास करते.
अभ्यास करते दिदू. आणि तू काय करतो?
काय नाही, गार्डन आहे. घरचं हे.
गार्डन.
हा, गार्डन येते.
गार्डन आहे का?
हा.
बापरे.
मावशाकच गार्डन होतो.
हा.
हा.
ओ, ठेवून दे आता, झालं का?
नाही.
हा, खेळायचं आज.
हा.
बस ना आता.
हे गार्डन आहे ना.
गार्डन आहे.
त्या आपण घर
पोट घर बनवायचं.
बन. असं.
असं. असं.
झालं का घर?
नाही.
अरे बापरे.
तू बस ना, बस माझा.
बस.
अय्यो. अय्यो. उया. उया. ओ ओ ते बाजू हे खाई ठेवू.
अरे बापरे.
आता गार्डन बनले.
गार्डन बनलं का?
गार्डन नाही सांग.
गार्डन आहे छान.
बाय.
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
बाय.